महापालिका क्षेत्रातील शालेय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली असून त्या फुटबॉल सामन्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. शालेय फुटबॉल स्पर्धा ही सांगली क्रीडा संकुल इथं सुरू असून त्याचं आयोजन सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी केलंय. या सामन्यांमध्ये चौदा वर्षाखालील मुले व मुली तर सतरा वर्षाखालील मुले व मुली व एकोणीस वर्षाखालील मुले व मुली अशा संघाने भाग घेतला होता. यामध्ये चौदा वर्षाखालील मुलांमध्ये अप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघानं अंतिम सामनामध्ये विजय मिळवलाय, तर चौदा वर्षाखालील मुलींमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यानं सामना जिंकलाय. तसेच सतरा वर्षाखालील मुलांमध्ये अल्फान्स इंग्लिश स्कूल सामना जिंकला, तर मुलींमध्ये अप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघानं सामन्यांवर विजय मिळवत आगेकूच केली आहे. तर एकोणीस वर्षाखालील सामन्यांमध्ये एकूण सहा संघ आले होते. हे सामने अतिशय अटीतटीचे झाले. या सामन्यांमध्ये बापूजी साळुंखे कॉलेज व मिरज महाविद्यालय यांच्यामध्ये अंतिम सामना खेळवण्यात आला. या सामन्यामध्ये बापूजी साळुंखे कॉलेज या संघानं चार शून्य अशा गोल फरकानं सामना विजय मिळवला. या सामन्यांमध्ये बापूजी साळुंखे कॉलेज या संघाचे खेळाडू प्रथमेश परदेशी, इसाक देसाई, गौरव शिंदे, अर्जुन सुतार या खेळाडूंनी आपल्या संघासाठी प्रत्येकी एक एक गोल नोंदवलाय. बापूजी साळुंखे कॉलेजचे प्रशिक्षक म्हणून आकाश बनसोडे यांनी काम पाहिले. तर एकोणीस वर्षाखालील महिला संघामध्ये संयोगिता पाटील केम्ब्रिज स्कूल या संघानं विजय मिळवलाय. या सामन्याचं आयोजन बेथेसदा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक मुदस्सर पटाईत व विक्रांत गौड यांनी चोख कामगिरी पार पाडली. सामने अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं खेळण्यात आले.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं माननीय आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे साहेब यांच्या मान्यतेनं शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक चौदा दिनांक नऊ व दहा रोजी चौदा वर्षाखालील मुले यांची स्पर्धा झाली. यामध्ये एकूण सतरा संघ होते. त्यामध्ये अप्पासाहेब बिरनाळे पब्लिक स्कूल हे विजेता झाले. चौदा वर्षीय मुलीमध्ये पोदार संघ स्कूल पोदार इंटरनॅशनल स्कूल संघ विजयी झाले. त्यामध्ये सात संघ अवेलेबल होते. सतरा वर्षीय मुलीमध्ये अल्फोन्सा संघ स्कूल मिरज हे विजेता झाले. त्यामध्ये एकवीस संघांनी सहभाग घेतले होते. हे अकरा बारा तारखेला संपलेत आणि त्यानंतर सतरा एक एकोणीस वर्षे मुले आणि एक सतरा वर्षे मुली यांची स्पर्धा चौदा तेरा व चौदा तारखेला संपलेल्या आहेत. या रीतीनं एकदम सतरा मुलीमध्ये चौदा मुली सतरा मुलीमध्ये सगळे स्पर्धा व्यवस्थित पार पडले असून सांगली मिरज कुपवाड नगर महानगरपालिकेने जे स्पर्धामध्ये सहभाग झालेत मुली मुलं ह्यांच्या स्पर्धा व्यवस्थित चांगल्या रीतीने पार पडल्यात आणि त्यांना विभागीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येते. तरी सगळ्यांचं आणि खरंच म्हणजे तर फुटबॉल असोसिएशनचे पंच हे चांगल्या रीतीने काम केलेले आहेत आणि शिक्षकांचं शिक्षकांचं व योग्य म्हणजे योग्य मार्गदर्शन लाभलं. त्यांनी व्यवस्थित आपल्या विद्यार्थ्यांना इथं उपस्थित केलं आणि चांगल्या हसत खेळत वातावरणात स्पर्धा पार पडल्यात. त्यामुळे महानगरपालिकेतर्फे मी सगळ्यांचा आभार मानतो.